दिनांक 17 मार्च रोजी फुलंब्री तालुक्यातील वळण पिंपळगाव इथं योगेश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा काढण्यात आला. गावातील वयोवृद्ध महिलांनी यावेळी पाण्यासाठी आपल्या व्यथा मांडल्या. गावात गेल्या 3 वर्षापासून पाण्याची समस्या आहे, त्यामुळे संतप्त महिलांनी आज ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला होता. यावेळी ग्रामपंचायतमध्ये कुणीही कर्मचारी उपस्थित नव्हते. गेटला कुलूप लावलेलं होतं. गावातील महिलांनी गेट समोरच आंदोलन केलं. 3 वर्ष होऊन सुद्धा जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं नाही. ठेकेदारानं 67 लाख रुपये उचलून घेतलं. या मिशनसाठी 1,49,73,000 मंजूर असताना ठेकेदार काम करत नाही. सरपंच, ग्रामसेवक व संबंधित अधिकारी लक्ष देत नाहीत. महिलांना हंडाभर पाण्यासाठी भर उन्हाळ्यात वनवन फिरावं लागतं. 4 दिवसापासून पिंपळगाव इथं पाणी नाही, त्यामुळे 2 दिवसात गावात पाणी सोडलं नाही तर विहिरीतील गावातील सर्व महिला वाकोद धरणाजवळील विहिरीत जलसमाधी घेतील, असं योगेश शिरसाट यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
पिंपळगाव वळण येथे आमच्या महिला मंडळाच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने हंडा मोर्चा आयोजन केला होता. याचं कारण असं की झाले 4 दिवस आमच्या गावाला पिण्याचं पाणी नाही, वापराचं पाणी नाही आणि ना याला सरपंच लक्ष देते, ना ग्रामसेवक लक्ष देते, ना ग्रामपंचायत लक्ष देते. आज आमच्या आईचं 80 वर्ष वय झालं तरी आईला 1 किलोमीटरहून पाणी आणावं लागतं पिण्यासाठी, वापरण्यासाठी. याला दोषी कोण हे विचारायला आम्ही आज या ठिकाणी आलोय. आमच्या गावची जलजीवन मिशनची योजना 1,49,73,000ची योजना झाले 3 वर्षापासून बंद आहे. ठेकेदार 67 लाख रुपयाचं बिल घेऊन गायब झाला. ना याला ग्रामपंचायत कोणी विचारायला तयार आहे, ना ग्रामसेवक विचारायला तयार आहे, ना कोणी शासन विचारायला तयार आहे. या पाण्यापासून आमच्या गावाला वंचित ठेवू लागले. याला जबाबदार कोण हे विचारण्यासाठी खास या ठिकाणी आज आमच्या सर्व महिला उपस्थित झालेल्या आहे. आणि 2 दिवसात जर आमच्या गावाला पाणी भेटलं नाही तर या सर्व महिला, जे आमची सरकारी विहीर आहे कानोडच्या धरणात, या सर्व महिला कानोडच्या धरणात त्या विहिरीपाशी जाऊन जलसमाधी आम्ही आंदोलन करणार आहे. एवढीच यामार्फत मी आपल्याला विनंती करतो. आणि हा मोर्चा आयोजन केला असताना या ग्रामपंचायतला आता लॉक आहे. हे बघा, या ठिकाणी कोणीच नाहीये. याला कुलूप लावलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे. ग्रामपंचायत लॉक आहे. ना सरपंच आले, ना ग्रामसेवक आले, ना त्यांचे कोणते प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहे. आणि वारंवार त्यांना सांगून बी ते या ठिकाणी लक्ष द्यायला कोणी तयार नाही. म्हणून हा मोर्चा आज आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. आणि 2 दिवसात जर आमच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही, या सर्व महिला गावकरी आम्ही कानूरच्या धरणाची आमची विहीर आहे त्या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.